हिवाळी अधिवेशन चालू असताना सरसकट कर्जमाफीचा विषय उचलला होता. म्हणजे मागल्या पंधरा दिवसाखाली जे आपलं हिवाळी अधिवेशन झालं होतं त्यात विरोधी पक्षनेत्यांनी आमदारांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सरसकट कर्जमाफी द्या म्हणून प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उत्तर नेमकं सरसकट कर्जमाफीबद्दल कोणतं दिलं होतं, पण आता त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना कोणत्या कर्जमाफी मिळणार आहे ते आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि कोणत्या तारखेला कर्जमाफी मिळणार ते बी आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपण घेत असतो. ह्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचे एक व्हिडिओ फिरत आहे, त्याआधी तुम्ही व्हिडिओ पहा, त्यानंतर आपण पुढला विषय सविस्तर पाहू.
की आमच्या शेतकऱ्याला कर्जापासून मुक्त करण्याकरता आपण कर्जमाफी देखील घोषित केलेली आहे. म्हणजे अठरा तारखेला कर्जमाफीचा पहिला हप्ता जो आहे हा शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये भरून आपण येत्या कालावधीमध्ये शेतकरी हे पूर्णपणे त्या कर्जातून मुक्त होतील अशा प्रकारचं पूर्ण त्याचं नियोजन आपण केलेलं आहे. हे करताना हीही दक्षता घेतली आहे की मागच्या कर्जमाफीमध्ये ज्या प्रकारे गरजू होता त्याला मिळालं नाही आणि अनेक ती कर्जमाफी घेऊन गेले, यावेळी थोडासा आपल्याला त्रास असेल पण ऑनलाईन पद्धतीने केल्यामुळे संपूर्ण शेतकरी आहे हा पूर्णपणे आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय आणि त्या शेतकऱ्याला ही कर्जमाफी अठरा तारखेपासून आपण देणं सुरू करतोय. आणि मला हा विश्वास आहे की ज्या प्रकारे आपण गुंतवणूक करतोय, ज्या प्रकारे शेतकरी स्वतः मेहनत करताय, ज्या प्रकारे आपल्याला या सगळ्या जलसंग्रहातनं जलसाठे तयार होत आहेत, निश्चित ही शेती शाश्वत शेतीकडे जाईल आणि आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन येईल.
ह्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना होती, त्यात असंख्य शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये लाभ मिळाला. परंतु ज्यावेळेस शेतकऱ्यांना आणि थोडेफार शेतकरी आले होते त्यावेळेस त्या पोर्टलचा डाटा क्रॅश झाला आणि ते पोर्टलच बंद पडलं. त्यानंतर पुन्हा एक वर्षाने ते नव्याने पोर्टल सुरू केलं आणि हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेते आणि आमदारांनी प्रश्न उपस्थित केला होता की दुष्काळ महाराष्ट्रामध्ये पडलेला आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना तुम्ही सरसकट कर्जमाफी द्या. त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी काय उत्तर दिलं ते आपण सविस्तर तुम्ही ऐका. तर त्यावेळेस एकनाथ शिंदे काय म्हणले की जे आता राहिलेले शेतकरी आहेत, साडेसहा लाख आसपास शेतकरी राहिलेले आहेत जे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेतून राहिले होते, त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि त्यांचं तिथं कारण सांगितले काय शेतकऱ्यांच्या नावामध्ये चूक होती किंवा काय अकाउंटला चूक होती त्याच्यामुळे ते शेतकरी राहिले होते, त्यांची तांत्रिक दुरुस्ती लवकरात लवकर करून त्या शेतकऱ्यांना याचा लाभ देण्यात येणार आहे. तर मग राहिला सरसकट कर्जमाफीचा विषय, तर जे आपण तुम्हाला मी सर्वप्रथम पहिली व्हिडिओ दाखवली होती ती व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला कळत असेल ती व्हिडिओ कधीची आहे, सहा वर्षाखालची जुनी आहे. ज्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यावेळेस कर्जमाफीचा विषय आता उचलून ते सांगण्यात जाते की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे आणि सरसकट कर्जमाफीची कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. जे साडेसहा लाख शेतकरी राहिले आहेत त्यांनाच लवकर कर्जमाफी मिळणार आहे. हा प्रोत्साहन अनुदानासाठी आता नव्याने याद्या सुरू करण्यात आलेल्या आहेत, त्या जिल्ह्याला आदेश दिलेले आहेत. प्रत्येक जिल्हा एक बँकेचा डाटा गोळा करा आणि किती शेतकरी रेग्युलर कर्ज भरतात त्यांना हे प्रोत्साहन अनुदान द्यायचं सांगण्यात आलेलं आहे. तर आपल्याला लवकरच प्रोत्साहनानुसार माहिती कळेल, परंतु सरसकट कर्जमाफीचा आणि कोणत्या विषय समोर आलेला नाही, त्याच्यामुळे या गोष्टीत विश्वास ठेवू नका. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती होती. व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा. तर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्याला घेऊन असतो. धन्यवाद.